हा कार्यक्रम आम्ही तुमच्यासमोर सादर करणार आहोत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमचं कर्तव्य आहे की आपली जी सुरक्षा आणि आपली जबाबदारी आहे, ही आपण स्वतः कशी पार पाडली पाहिजे, आपण स्वतःच्या जीवाचं कसं रक्षण केलं पाहिजे, आपल्या परिवाराची काळजी आपण कशी घेतली पाहिजे, या सर्व गोष्टी आपल्याला ह्या पथनाट्यातून आम्ही सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपली जबाबदारी. माईक घ्या ना. हो, सुरक्षा आपली जबाबदारी. हो, स्वतः काळजी घेतलेली बरी. सुरक्षा आपली जबाबदारी.
हुशार, महाराज येत आहेत हो.
अरे, आम्ही आमच्या दरबारामध्ये आलो आणि आमच्या दरबारात तर कोणी दिसत नाही. आम्ही एवढ्या लवकर आलो. प्रधान, कुठे आहात तुम्ही?
बोला महाराज, काय म्हणता?
दरबारातली माणसं कुठे गेली? तुम्ही काय करत होतात?
ते तुमच्यासारखे कुठे रिकामटेकडे गेलेत फिरायला.
काय म्हणला तुम्ही?
अहो, म्हणजे माझं म्हणण्याचं दुकानाचं आहे? आपला राजदरबार आहे का दुकान आहे?
अरे रे, माझा म्हणण्याचा अर्थ आपल्या दरबाराचं काय?
महाराज, कधी कधी तुमचं ना थोडस, हा, म्हणजे आपल्याला जनता सांभाळायची हो, असं दुकान बिकान म्हणत जाऊ नका ना. आपला राजमहाल केवढा मोठा आहे. हा, हा, मोठा राजमहाल आहे आणि दुकान म्हणायला लागले महाराज आमचं पागल. मी जपून ठेवलंय, बायकोला दाखवतच नाही, नाही तर बायको काढून घेतील, दागिने बनवते. तुम्हाला माहित आहे का, मुख्यमंत्र्यापेक्षा PhD हो म्हणलं तरच जमलं, नाही तर तुमचं काही खरं नाही.
आणि तिथलं तुम्हाला सांगितलं नाही. आता आपण तिथं जायला पाहिजे आणि तुम्ही माझ्या सोबत पाहिजे. काय आपला रथ?
माझा मोबाईल कुठे गेला? पबजी खेळायला गेला का काय घालून मोबाईल?
आपल्याला एक भूकंप आला म्हणलं, इकडे तिकडे पळायचं नाही. आपण काय करायचं? घरात ना टेबल, कॉट काही असेल ना, त्याखाली ना हात ठेवायचा, खाली बसायचं आणि ते खाली बसायचं. त्यामुळे ना आपल्या डोक्यावर जड वस्तू काही वरी आपण सामान ठेवलेलं असते घरामध्ये, ते आपल्या डोक्यावर पडू नये. आणि ते डोक्यावर पडलं तर आपल्याला इजा होतात, त्यामुळे आपण सुरक्षित राहत नाही. त्यामुळे आपण टेबल खाली बसायचं. आणि
समजलं, समजलं. म्हणजे तुमचं म्हणणं आहे की भूकंप आला, भूकंप आला, भूकंप आला, असं माणूस पळतं ना, पळायचं नाही. स्वतःला एका जागेवर थांबवायचं, म्हणजे स्टॉप करायचं, डोक्यावर हात ठेवायचं आणि खाली बसायचं. एखाद्या ठिकाणी टेबल असेल, खुर्ची असेल किंवा असं सुरक्षित काही ठिकाण असेल, एखादी वस्तू जरी पडली आपल्या अंगावर तर ती आपल्या डोक्याला नाही लागलं पाहिजे, आपल्या अंगावर नाही पडली पाहिजे. ती त्या टेबलवर जर पडली तर आपल्या डोक्याला इजा होणार नाही आणि डोक्याला इजा नाही झाली तर आपला जीव वाचेल.
महाराष्ट्र सरकारनं काय आणले का रे?
महाराज, ही महामंडळ होती का फ्लाईट होतो?
लोकांनी म्हणू नये की
तुम्हाला तर जेवायचंच पडतंय महाराज, आपल्या राज्यात घात झाला.
भात भात झाला, भात चला खायला.
दिसतंय ना तुम्हाला? हा आमच्या बागेमध्ये.
वा वा वा, म्हणजे घराच्या बाजूला बाग आहे का? का गार्डन प्रत्येकाच्या घरी असतं, आहे का नाही गार्डन? त्याला तुम्ही स्पेशल मोटर लावता, वाया अर्ध पाणी. पाण्याचं महत्व कळायला पाहिजे. एका परिवारामध्ये सात माणसं असतात, सात जणांच्या आंघोळीचं पाणी सात बकेट, सात नाही का बकेट असतं. ते सात बकेट जर आपल्या गार्डनच्या त्या फुलाला मिळालं, झाडाला मिळालं, तर आपल्याला एक्स्ट्रा पाणी द्यायची गरज आहे का? भारत किती मोठा आहे, एक धरण रोज भरेल का नाही? एक धरण असतं ना, डॅम.
आम्ही जे रोप लावलंय का, ते रोप पण असं लावलंय त्याला कमी पाणी लागत. आम्ही महिला घरात पण पाण्याचा कमीच वापर करतो महाराज. अहो महाराज, ज्या ठिकाणी बादली भरून पाणी फरशी पुसायला लागतं त्या ठिकाणी आम्ही अर्धीच बादली घेतो आणि कपडा पुसून त्यांनी फरशी पुसून घेतो महाराज. आणि परत काय करतो माहिती का, कपड्याचं पाणी आणि भांड्याचं पाणी एका बादलीत भरून ठेवतो आणि ते बाथरूमसाठी यूज करतो महाराज आम्ही. तुम्ही काही सांगता प्रधानजी, पाणी कुठं वाया चाललंय?
आहे, जिथं पाणी जास्त वेस्टेज जातं तिथं तुम्ही कपडा बकेटमध्ये घालताय, ओला करता आणि ते पिळून घेता आणि त्यांनी फरशी पुसून घेता. वा वा वा, म्हणजे पाण्याची बचत तुम्ही करता. वा वा, तुमचं काय म्हणणं आहे ताई? मला सांगा, आपल्या राज्यामध्ये भूकंप सुद्धा होतोय वाटतं, त्यानंतर विजेचा कडकडाट सुद्धा होतोय, वादळी वारा येतोय, चक्क म्हणजे असं पुराचं पाणी सुद्धा घरात शिरतंय. तर यासाठी तुम्ही काय मेसेज घेऊन आलेला आहात जनतेसाठी?
भूकंपाचा
आता काळजी दुश्मन आम्ही आलो आपल्या दारी, आपण जरा या लवकरी. हो, सुरक्षा आपली जबाबदारी. हो, तर सुरक्षा आपली जबाबदारी हा जो शब्द आहे हा खूप महत्वाचा आहे. स्वतःची सुरक्षा स्वतः करणे म्हणजे आपलं स्वतःचं रक्षण करणे. आणि अनेक हा बोला तुम्हाला बोला. ठीक आहे, तुमच्यासारखे उत्तर तुमच्यामुळे स्वतःमध्ये गुण बनवलं. दोन्ही म्हणजे आपली प्रकृती असते. आपण आपल्या राज्यामध्ये गायत्री सिटी संरक्षण पुरस्कार वाईट वाटते पण मला सांगा, त्यांना जर काही सूचनाच नाही मिळाल्या तर हे कोण काय म्हणणार होते? पण आपण सूचना द्यायला महाराष्ट्र राज्यात गेलं पाहिजे, महाराष्ट्र राज्याचा दौरा केला पाहिजे. तर आपण शासनाच्या वतीने लोकांना सावध करणं गरजेचं आहे. तर आपण जाऊया राजाच्या दरबारावर महाराज. चला निघूया. काय करा? अहो महाराज, रथाचं काय झालं? आपले घोडे सुट्टीवर आहे. म्हणजे घोडे सुट्टीवर म्हणजे त्यांना चरायला पाठवले. सध्या पाऊस पाणी नव्हता म्हणून. अहो महाराज, सध्या पाऊस पाणी नव्हता म्हणून काही असं काही येणार नाही संकट.